नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तर आहे. कारागृह विभागाची महाराष्ट्र शासनाची दोन हजार तेवीससाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण दोनशे पंचावन्न पदासाठीची ही जाहिरात जी आहे तर ती एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लिपिक व तांत्रिक पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर आता पाहणार आहोत याच्यासाठी कुठले कुठले पदासाठीची ही भरती प्रक्रिया आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची वेबसाईट देण्यात आलेली आहे W W W dot Maha prison dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लिपिक पद आहे ते एकशे पंचवीस, वरिष्ठ लिपिक आहेत एकतीस, लघु लेखक निम्नश्रेणी चार, मिश्रकचे सत्तावीस, शिक्षकचे बारा, शिवणकाम निर्देशकचे दहा, सुतारकामचे दहा, प्रयोगशाळा तंत्रज्ञाचे आठ जागा आहेत, बेकरी निर्देशक चार, तानाकार सहा जागा आहेत, विणकार निर्देशकच्या दोन, चर्मकार निर्देशकच्या दोन, यंत्र निर्देशकच्या दोन, निटिंग अँड फिटिंग निर्देशकची एक, त्यानंतर करवत्या एक जागा आहे, त्यानंतर आहे लोहारकाम करणाऱ्याची एक आहे, कातारीची एक, गृहप्रयोगची एक, पंजा व गालीचा निर्देशकची एक, ब्रेल लिपी निर्देशकची एक, जोडारीची एक, प्रिप्रिंटिंगची एक, मिलिंग प्रयोगशाळेची एक, शारीरिक कवायत निर्देशकची एक, शारीरिक शिक्षक निर्देशकची एक, अशा एकूण दोनशे पंचावन्न जागासाठीची ही कारागृह विभागाची दोन हजार तेवीसची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशा प्रकारे ही जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ऑफिशियल जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होईल त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी, त्यानंतर तुम्हाला लागणारा अभ्यासक्रम, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, अर्ज कसा करायचा, कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, ती संपूर्ण डिटेल माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कारागृह विभागामधले हे जे विविध पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठी अर्ज करायला पण एक जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.